बाबांचे पण आणि तुझे पण. हां. अन्वीला म्हटलं मी की गावी जायचं आहे, लगेच बॅग काढली, लगेच कपडे भरणं सुरू. बरं ती आपलेच नाही भरत, सगळ्यांचे कपडे भरते ते. एवढे मावणार का सगळे? सगळे कपडे मावणार त्यात? अच्छा, माझे पण भर, बाबांचे पण आणि तुझे पण. हां, सगळं सामान ते एका बॅगमध्ये मावलं पाहिजे. अरे अरे अरे, होईल होईल होईल, एकच दिवसासाठी जायचं आहे, होईल अन्वी, होईल होईल. हे बाबांचे आहेत, बाबांचे आहेत ते. सो तयारी झाली, आम्ही निघत आहोत गावाकडे, कारण गावाकडे काम सुरू आहे. सो ते काही थोडंसं काम कंप्लीट करून यायचं आहे. म्हणजे तसं तर ते कंटिन्यू सुरूच राहतं म्हणा, असं म्हणजे सांगून दिल्यानंतर, पण तेच तर वेळ पण होतं, उद्याचं संडे पण आहे आणि थोडंसं दिवस खाली आहे, कारण बाकी वेळेला इकडे तिकडे जाणं होतं, यावेळेला काही प्लॅन नव्हतं म्हटलं, म्हणून गावाकडचा प्लॅन केला. मग अजय अन्वी गेले आहेत खाली. आता मी थोडंसं जेवण करून घेतलं होतं, कारण मला गाडीमध्ये भूक लागते, प्रॉब्लेम आहे. तर चला पॅक करून घेतलं सगळं, अन्वीचं सगळं दूध वगैरे, आणि मेन तिचंच असतं, तिचं सामानाचं असतं.
अन्वीला झोपवलं पण नाही आज दुपारला, कारण मग आता तर गाडीमध्ये तिने त्रास दिला असता, म्हणून आता डायरेक्ट गाडीमध्ये झोपवेन. चला मग भेटू डायरेक्ट गावी गेल्यानंतर शूट करेन मी. आता गाडीमध्ये काही करणार नाही, कारण अन्वी झोपली राहील अंगावर, त्याच्यामुळे. चला बाय बाय. आम्ही पोहोचलो सांगडीला. अन्वीची झोप पण झाली आता बऱ्यापैकी. आणि तिचं बॉटलचं जे बॉटल वॉश करतो ब्रश घ्यायचे, इथं मी ॲक्च्युली वेगळं सेपरेट ठेवते, इथे सेपरेट. त्यानंतर तिचं जेवढं पण सोप वगैरे आहे ते सगळं सेपरेट ठेवते, जेणेकरून पुन्हा पुन्हा सोबत घेऊन यायची गरज नाही पडली पाहिजे. नाहीतर काय होतं ना, एक दिवसासाठी जरी यायचं काम पडलं, हो झेंडा झेंडा जय जय आहे तिथे. एक दिवसासाठी जरी यायचं काम पडलं तर खूप जास्त सामान होऊन जायचं आधी, त्यामुळे मग इथे वेगळं सेपरेट सामान ठेवते, अर्जुनीला वेगळं, झरपड्यात वेगळं, म्हणजे असं 2-3 जिथं हे 3 ठिकाण असे जिथं नेहमी नेहमी जाणं होतं. सो अशा ठिकाणी तिचे साबण वगैरे ते मी एक्स्ट्रा जे ठेवून देते. सो इथं जो ब्रश होता तो खराब झालेला, म्हणून आता दुसरा घेत आहोत. मी बस पोहोचू आता. इथून जवळपास 4 किलोमीटरवर गाव आहे आणि इथं जनरली सगळ्याच वस्तू जनरली मिळून जातात, म्हणजे गावामध्ये नाही मिळाल बा, तर इथून जेवढं पण काही मार्केट आहे ते आमचं इथूनच असतं. सो चला घरी पोहोचू आणि स्नेह वाट बघतो आहे अन्वीची.
किती तास आहे? आता म्हणून दोन आणले ना.
10 रुपयाचा एक ब्रश मिळतो मला.
मग आज हात नागपूरला 50 रुपये घेतला असता ना.
नाही रे, एवढे छोटे नाही राहत आपण, एक तर लहानसच आहे.
हो.
बॉटल धुते की नाही तर काय, कारण हे जास्त लांब नाहीत ना याचे थ्रेड.
एकमेकाला सांभाळत.
इकडूनही ठेवलं तरी जमते.
एवढा.
कोणता? नाही बा, हा आता दुसरा तो आहे, तो कोण करून राहिला? हा पा, कॅमेरा बंद आहे.
हो ना, मागे बिबट्याचे ते.
म्हणजे आचारी तू आहेस काय? हा.
काय बिबट्याचे ते वासावर कुत्ते
भाजी ना.
त्या दिवशी त्या इथल्या कार्यक्रमात बाबाच्या रिटायरमेंटच्या ह्याच्यात आला होता.
तिथूनच. हा. मग माझं काय आता काही खरी नाही, इतक्या इथून येते. बस गेली का?
काय ते?
अय.
चंदा मामा बरोबर.
हो.
ह्या पुढे नाही का धोका?
लावत आहेत का?
टाकायची. आणि
सोनारीचे चार तुकडे कर आणि मस्तपैकी बॉल.
हे घ्या, बसा इथं.
हा.
बसा. बसा. यम्मी यम्मी.
तो हे घे ना बसायसाठी. ओ,
किती आहे भाजी? किती आहे?
भाजी किती? 1 का 1.5 किलो आहे? 1.5 किलो.
2 किलोच्या
अच्छा, कोणता किलो? हाच तो का आपलाच?
का?
1.5 ते 2 किलोच्या दरम्यान. हा.
दीड.
हा, ह्या होतं ना, पातळ होतं ना मग.
का?
कारण
ऑइलच्या जवळ नको राहणार तर उडते.
दाखव. थोडंसं लागतेच नाही तर.
ओके. अरे अन्वी, छी आहे तू. आ अन्वी, आ आ ए तिखट. आळा एवढंच आहे.
चला रे, आंघोळ करून का रे.
असंच नाही.
एक गंज.
बालटी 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 पूर्ण.
नाही, राहताय नाही, आंघोळ करायची आहे.
आता
नाही.
ही ते गंजावर पडेल.
नाही.
मीठ झालं. हो. चला, हा तर स्नेकचे तर झाले दोन पीस खाऊन.
तिकडे तिकडे.